रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला एकतीसावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. तो अभ्यासण्यापूर्वी तुम्हाला एक मी सांगतो की आपलं हे जे प्रवचन असते साधारणतः बारा ते पंधरा मिनटाचं असतं, पण शॉर्टमध्ये सुद्धा टाकलं तर तीन मिनटाचं येतं. ज्यांना शॉर्टमधलं ऐकले आणि पूर्ण ऐकायची इच्छा आहे त्यांनी माझं चॅनल ओपन करून त्याच्यावरचं पूर्ण व्हिडिओ ऐकायला माझं हरकत नाही. तुम्ही ते चॅनल उघडून, Shirish Lahade नावाचं जे चॅनल आहे ते चॅनल उघडून त्याच्यावरचे व्हिडिओ ऐकायचे. माझ्या या यूट्यूब चॅनलवर पसायदान, हरिपाठ यांचे संपूर्ण अभंगाचे निरूपण आहेत, ज्ञानेश्वरीवरचे निरूपण आहेत आणि तुका म्हणायचं आता आपल्याला चालू झालेले आहेत. आज आपण अभ्यास करतो आहोत तरुवर बीजापोटी बीज तरुवरा शेवटी. तरुवर बीजापोटी बीज तरुवरा शेवटी, तैसे तुम्हा आम्हा झाले एकी एक सामावले. उदकावरी तरंग तरंग उदकाचे अंग, तुका म्हणे बिंब छाया ठाई गा पावली विलया. याचा सरळ अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे वृक्ष बीजाच्या पोटातून जन्म घेतो आणि वृक्षाच्या शेंड्याला बीज येतं, त्याप्रमाणे हे देवा तुम्ही आम्ही एकमेकामध्ये सामावलेलो आहोत. पाण्यावर लाटा येतात आणि लाटा पाण्यापासूनच उत्पन्न होतात. तुकाराम महाराज म्हणतात बिंब आणि प्रतिबिंब हे अखेरी ज्याचे त्याचे ठिकाणी लयाला जातात. सोपा अभंग वाटतो पण त्याचा गूढ अर्थ खूप सुंदर आहे. आत्मा आणि परमात्मा ही एकच आहेत. प्रत्येकाच्या हृदयातील आत्मा हा परमेश्वराचाच अंश आहे. जीव आणि शिव हे एकच आहे. हे सारे सिद्धांत तुकाराम महाराज या अभंगामधून मांडतात. आता परम एकच परमेश्वर चाराचारात भरलेला आहे, नाही का? हे आपण अनेक वेळा लोकांमुखातून, संतांच्या तोंडातून ऐकलं आहे. पण सगळे प्राणी त्यांचा जीव हा परमेश्वराचाच अंश आहे याचं उदाहरण तुकाराम महाराजांनी खूप चपलक दिलेले आहे. जीवांना व्यापतो तो जीवात्मा आणि सर्व जीव विश्वांना व्यापून वापरतो तो परमात्मा. आपल्या हृदयामध्ये आहे तो कोण आहे? तर जीवात्मा. दुसऱ्याच्या हृदयामध्ये आपण ज्याला पाहतो त्याला म्हणायचं परमात्मा. जगामध्ये सगळीकडे पृथ्वी, डोंगरामध्ये, झाडामध्ये, आकाशामध्ये, नाही का, जे जे दिसतं आपल्याला त्याला म्हणायचं परमात्मा. कारण प्रत्येकामध्ये परमेश्वराची छाया ही असते, त्याच्या इच्छेशिवाय याची निर्मिती झालेली नसते, नाही का. फक्त काय असतं की आपल्याला मोह मायेमुळे वेगवेगळे प्रकार दिसत राहतात.
तुकाराम महाराज याच्याबद्दलची उदाहरण देतात. त्याच्या आधी एकनाथ भागवत एकनाथ महाराज भागवत कथेमध्ये काय सांगतात ते सांगतो. तया प्रतिबिंबित चैतन्य त्वं पदार्थे वाच्य जाण, ज्याच्या अंगी जीवविधान अविधा जाण उपजीवित. तेवी स्वप्ना माझी आपण आन असोन देखे आन, तेवी अविद्यकत्व जाण जीवपण एकदशी. ते माया शबली चैतन्य जो योग अन्य जगत कारण, जो सर्वदेष्टा सर्वज्ञ सदा संपन्न ऐश्वर्य. लहान मूल जेव्हा असतं तर त्याचं रूप वेगळं दिसतं, नाही का? तो तरुण होता, तरुणपणाचं रूप वेगळं दिसतं. तो म्हातारा होतो तेव्हा म्हातारपणाचं रूप वेगळं दिसतं. म्हणजे रूप बदललं, शरीर थोडंसं बदलत गेलं, पण त्याच्या शरीरातला आत्मा बदलला का? नाही, तो आत्मा तोच आहे. त्याला लहानपणाचं सगळं आठवतं, तरुणपणाचं आठवतं, नाही का? म्हणजे आत्मा तोच कायम आहे, फक्त शरीर बदलत गेलं. ही जसं एका माणसाची कथा आहे, तसं मनुष्य रूप आहे, गाईचं रूप आहे, कुत्र्याचं रूप आहे, डुकराचं रूप आहे. ही रूपं वेगवेगळी आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा आपल्यासारखाच आत्मा आहे की जो परमेश्वराचा अंश आहे. त्यांची रूपं बदलतात. कुत्र्याचं लहान पिल्लू वेगळं दिसतं, मोठं झाल्यावर वेगळं दिसतं, म्हातारं झाल्यावर वेगळं दिसतं. गाईचं वासरू लहानपणी बछडा छान दिसतो, मग गाय मोठी होते, नाही का? हे प्रत्येकामध्ये रूपामध्ये बदल घडत जातो, पण आत्मा मात्र तोच असतो. आता हे प्रत्येकाला जर समजलं तर सा महत्त्वाची गोष्ट सांगायची गरज पडत नाही की प्रत्येकामध्ये परमात्मा आहे. त्याच्यामुळं कुत्र्याला कधी काठीने मारू नका, गाईला हाकलून देऊ नका, नाही का? कोणत्याही प्राणी मात्रावर दया करा की त्याला तुमच्याकडं तो भुकेला आहे, नाही तर त्याला थोडं दया आहे ते द्या, तुमचं सर्वस्व काढून द्या असंही म्हणत नाही, पण जे शक्य आहे ते तर खाय त्याच्यासाठी करायला हरकत नाही. तुकाराम महाराज सुद्धा हरिपाठ सांगता, एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तू दुर्गमान घाली मन. एकच आत्मा, जीव आणि शिव म्हणजे काय? देव परमेश्वर आणि मनुष्य, जीव आपला आणि परमेश्वराचा परमात्मा, ते दोन्ही एकच आहेत. आपण त्याचाच अंश आहोत, त्याचाच अंश आहे म्हणून तर आपण जिवंत आहोत. तो जेव्हा अंश काढून घेतो तेव्हा आपलं काय होतं? बॉडी म्हणतात, मृतदेह, चला उचलून द्यायला जाऊ द्या लवकर. माणसाची व्हॅल्यू क्षणात संपून जाते. जिवंत आहे तो मग रावसाहेब, भाऊसाहेब, दादासाहेब, नाही का, मंत्री संत्री सगळं होतं. मेला की क्षणार्धात त्याची व्हॅल्यू संपून जाते. उदाहरण एक सांगितलं की आता एक सोन्याची चीप आहे, सोनं आहे आपल्याकडं, आपण त्याचे वेगवेगळे दागिने बनवले, बांगड्या बनवल्या, मंगळसूत्र बनवलं, अंगठ्या बनवल्या, कानातले बनवले, पायातले बनवले, पैंजण बनवले, सगळं बनवलं.
मोडायला गेलं तर तो काय म्हणतो का अंगठीचे जादा पैसे देतो, बांगड्याचे कमी देतो ना. सगळे एका तराजूत टाकतो, सो त्याचं वजन करून सोन्याचे पैसे देतो. तो लावताना सुद्धा सोन्याचे तेवढेच भाव लावतो. मंगळसूत्र म्हणून जास्त पैसे, अंगठी म्हणून कमी पैसे असं करत नाही. आपण सोन्याचं गणपती बनवला आणि सोन्याचं उंदीर पण बनवला. मग उंदीर आहे म्हणून त्याचा भाव कमी, गणपती आहे म्हणून भाव जास्त, असं होतं का? नाही होत. शेवटी तो सोनंच, सोनं म्हणूनच त्याची किंमत ठरली जाते. बाकीच्या गोष्टीला काही व्हॅल्यू दिली जात नाही. तसंच आत्मा हा आपला परमेश्वराचा अंश आहे हे एकदा लक्षात आलं की बाकीच्या गोष्टी गौण आहेत. मग मांजरीमध्ये सुद्धा देव आहे, कुत्र्यामध्ये देव आहे, माणसात देव आहे, पक्षामध्ये सुद्धा देव आहे. भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, जे विवेक खोले पाहिजे तरी मी तेची सहजे, न आहात वाहात तरी तुझे ऐसेही गमती. जैसे पाण्यावरी वेगळे तळपता दिसे ती कल्लोळ, एरवी तरी निखळ पाणीची ते, का सुवर्णाहून आणे लेली गमती भिन्ने, मग पाहिजे तव सोने आघवेची ते. तैसे ज्ञानियाचे दिठी मदसी अभिन्नची ते किरीटी, एर भिन्न पळते उठी अज्ञानास्तव. पाण्यावर आपल्याला लाटा तरंगताना दिसतात नाही का? आपण म्हणतो लाट आली, पाणी आलं म्हणतो का? नाही आलं. पण लाट म्हणजे काय? पाण्याचाच भाग. ती लाट विरली की पाणीच होतं, पण आपल्याला दिसताना ती लाट दिसते. तसं आपल्याला माणूस दिसतो, जनावर दिसतो, गाय दिसते, म्हैस दिसते, पण आहे काय शेवटी ते? तर तो परमेश्वराचा अंश आहे. हे ज्ञान आपल्याला होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपली नजर त्या प्राण्यांकडे पाहताना, माणसाकडे पाहताना आपल्याला जाणवतं की त्याच्यामध्ये सुद्धा देव आहे. सर्व ज्ञान मनुष्याला वारंवार सांगितलं तरी ते त्याला खरं वाटत नाही. कारण काय होतं की तो इतरांमध्ये भेदाभेद करत राहतो. का हा प्राणी आहे, जनावर आहे, हा पक्षी आहे, हा मनुष्य आहे, हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हे भेदाभेद तो करत राहतो आणि याच्यामुळे माणसा माणसामध्ये दरी निर्माण झालेली आहे. माणूसच माणसाचा शत्रू झालेला आहे. आता माणूसच माणसाचा शत्रू झाला तर प्राण्यांवर तर प्रश्नच राहिला लांब. प्राणी मात्र दया करा म्हणायला छान आहे, पण कोणी दया करत नाही. नामदेव महाराज कुत्र्याच्या मागं तुपाची वाटी घेऊन पळाली की अरे बाबा नुसती पोळी खाऊ नको, पोट जोड तूप लावून खा. कारण त्यांना कुत्र्यामधला देव जाणवला होता. एकनाथ महाराजांनी काशीहून आणली गंगा गाढवाच्या तोंडात होती. सगळे बाकीचे लोक म्हणले वेडे केवढ्या लांबून आणली देवाला. अरे म्हणले देव याच्यातच आहे.
हे आपल्याला ज्ञान प्राप्त झालं की आपला मोक्ष निश्चित झालेला आहे, नाही का? भगवान श्रीकृष्ण सांगतात ते, माझे या विस्तारलेपणा नावे हे जगची नोहे आगवे, भांगर जैसे दूध मुराले स्वभावे तरी तेची दही, का बीजची झाले तरू अथवा भांगरची अलंकारू, तैसा मज एक विस्तारू हे जग. भगवान श्रीकृष्ण काय सांगतात ते की दूध मुरलं त्याचं दही पण होतं, नंतर लोणी होतं, लोण्याचं तूप होतं. मूळ पैसे काय? दूध. दुधापासून हे सगळं जमलं. त्याचं रूप वेगळं दिसतं, त्याचा स्वाद वेगळा आहे, पण आहे काय मूळ? दुधाच. बीज आणतो आपण, बिया लावतो, <clears throat> बियाचं झाडं होतात, पण मूळ ते काय आहे? बीजच आहे. कारण त्याला शेवटी मोठं झाल्यावर पुन्हा बीजच येतात. तसंच भगवान सांगतात आहे की माझा हा जो विस्तारलेला भव्य असा पसारा आहे तो तू समजून घे की त्याच्या सगळ्यांमध्ये मीच आहे. अशा प्रकारे अद्वैत हे अंतिम सत्य आहे. अद्वैत म्हणजे काय? एकच, वेगळेपण नाही, देव आणि आम्ही वेगळा नाही, ही भावना मनामध्ये आली. हे सगळे प्राणी मात्र आणि देव वेगळा नाही, सगळ्यांमध्ये देव आहे. किंवा चंद्र, तारे, सूर्य हे नियंत्रित करणारा देव आहे, त्याचा प्राणीमात्रांनाही नियंत्रित करणारा देव आहे. मनुष्य मरतो का? जातो कुठं? कधी शोध लागला त्याचा? नाही लागला. मनुष्य जन्माला येतो, त्याचे प्राण तयार कोण करतं? नाही का? काही जण लवकर मृत्यू पावतात, काही जण दीर्घायुष्य होतात, काही जण मोठ्या अपघातातून वाचतात, काही जण कारण नसताना मरतात. तर याच्या मागची शक्ती जी आहे त्याला म्हणायचं परमात्मा. नाही का? जे जे देखिले भूत ते ते जाणे जे भगवंत. ही मनोवृत्ती आपण जवळ आपल्याजवळ ठेवली की आपल्याला सगळ्यांशी वागणं समान होईल. आपल्या वागण्यामध्ये कोणाची चूक होणार नाही, कोणी दुखवलं जाणार नाही. त्याच्यामुळे येणारा समोरची व्यक्ती परमेश्वरच आहे, त्याच्या रूपातला परत तुम्ही मनामध्ये आणा, तो आपोआप तो किती वाईट हेतूनी जरी आला तरी त्याचा भावसुद्धा आपल्याकडे पाहून लगेच बदलतो की नाही बाबा, या माणसाला मी फसवणार नाही, या माणसाशी मी भांडणार नाही. तुमच्या मनात चांगले भाव येऊ दे, समोरच्या मनात तो आपोआप परावर्तित होतो. तर तुम्ही चांगला विचार करा, चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं ऐकायला शिका. आपोआप चांगले विचार मनात येतात. चांगले विचार मनात आले की समोरच्याच्या मनामध्ये सुद्धा आपोआप ते गुण, चांगली बुद्धी परावर्तित होते. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण हरी.